नमस्कार मित्रांनो, अध्यात्मशास्त्र या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रामध्ये एक महत्त्वाचा विषय गावामध्ये, सिटीमध्ये, शहरांमध्ये, कोकणात सर्वत्र एक विषयाची वारंवार चर्चा आपल्याला ऐकायला येत असते. तो विषय म्हणजे साती आसरा. तर आज आपण विषय घेणार आहोत साती आसरा म्हणजे काय आणि याच्यावर उपाय काय, कोण आहेत हे साती आसरा, या संबंधी आज मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, साती आसरा म्हणजे आसरा या शब्दाचा अर्थ असा आहे, अप्सरा या शब्दाचा अपभ्रंश होऊन आसरा हा शब्द तयार झालेला आहे. म्हणजे साती आसरा म्हणजे सात अप्सरा. तर त्या अप्सरा कोण आहेत, कुठून आल्या आणि त्या मानवी जीवनाशी त्यांचा संबंध काय, या बाबतीत आज आपण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, अप्सरांचं मूळ ठिकाण आहे स्वर्गलोक. हे तर आपल्या सर्वांना माहिती आहे. अप्सरांचं मूळ ठिकाण स्वर्ग. पूर्वी ह्या सर्व अप्सरा इंद्राच्या दरबारी नृत्य करायच्या. तर ह्या अशा एका संचाने राहणाऱ्या अप्सरा. तर त्याच्यामध्ये एक प्रमुख अप्सरा जी आहे कमळिनी, कमलिनी म्हणून एक अप्सरा होती आणि तिच्याबरोबर तिच्या सहा साथीदारणी म्हणजे सहयोगी बाकीच्या सहा, एक प्रमुख अशी ही अप्सरा. आणि त्यांच्याबरोबर एक वादक पण होता, तो मृदुंग वाजवायचा इंद्राच्या दरबारी ज्यावेळेला ह्या अप्सरा नृत्य करायचा. तर ह्यातली जी प्रमुख अप्सरा आहे कमलिनी, तिची आणि ह्या ज्या सहा साथीदारणी आहेत ह्या इंद्राच्या दरबारी नृत्य करत होत्या. त्यावेळेला जो त्यांचा जो मृदंग वादक आहे ते तो कामासक्त होऊन त्या कमलिनीवरती नजर ठेवून होता, म्हणजे प्रेम कटाक्षाने तिच्याकडे पाहत होता. याचा प्रभाव काय झाला, ती सुद्धा कामासक्त झाली आणि त्याच्याबरोबर इशाऱ्या इशाऱ्यामध्ये डोळ्यातनं त्यांचं ते हे झालं प्रेम. आणि कामासक्त होऊन तिचा नृत्य करत असताना ताल चुकला. तर ती इंद्रदेवतेच्या लक्षात आलं की तू माझ्यासमोर नृत्य करत असताना तबलजीबरोबर प्रेम लीला करून तू माझं सभेचा बेरंग केलाय, म्हणजे भंग झाला त्याच्या नृत्य करत असताना त्याचा ताल चुकल्यामुळे. इंद्राने त्याला मग शाप दिला की तू अगाध डोहात जाऊन पडताल तुम्ही अप्सरा सगळ्या, आणि तुमचा बरोबर जो तो तुमचा जो मृदंग वादक आहे तो वादक तो सुद्धा अगाध डोहामध्ये जाऊन पडेल, असं त्यांनी इंद्रदेवतेने शाप दिला. तर शाप दिल्यानंतर त्या अप्सरांनी त्यांना उशाप मागितला इंद्रदेवतेला की प्रभू, आम्ही कितीतरी केलं तरी तुमची सेवा मनोभावी केलेली आहे, तुम्हाला प्रसन्न करण्यासाठी आम्ही तुमची इतक्या वर्ष सेवा केली, तर तुम्ही आम्हाला इतकं कठोर तुम्ही आम्हाला शिक्षा देऊ नका. तर इंद्रदेवतेने सांगितलं की शाप दिला हे दिला तो तर काय अटळच आहे, परंतु उशाप मी तुम्हाला असा देतो की जरी तुम्ही अगाध डोहामध्ये जरी जाऊन पडला तरी तुम्ही पूजल्या जाताल, तुमची पूजा केली जाईल. मग आता ह्या ज्या अप्सरा आहेत ह्या जलदेवता या कॅटेगरीमध्ये आल्या. त्यांचा निवास हा जलाशयामध्ये असतो. विहिरीत, ओढ्याच्या ठिकाणी, नाल्याच्या ठिकाणी, समुद्रात, नदीच्या ठिकाणी असा ह्या अप्सरांचा वास असतो. त्या ग्रुपने राहत असतात. तर आता विषय काय असतो, ज्यावेळेला एखादी स्त्री ह्या अप्सरा जास्त करून लेडीजलाच लागतात. का लागतात? कारण की ज्या वेळेला एखादी मुलगी तिला मासिक धर्म येतो त्यावेळेला ती त्या ठिकाणी जाती, नदीच्या ठिकाणी, नाल्याच्या ठिकाणी, विहिरीच्या ठिकाणी. त्यावेळेला ह्या ज्या सूक्ष्म शक्ती असतात त्यावेळेला अट्रॅक्ट होतात त्या लेडीजकडं आणि लेडीजवरती त्या शरीरामध्ये तिच्या त्यांचा अंश किंवा त्याच्या ओरामंडल जे असतं त्या माणसाचं, ते प्रत्येक व्यक्तीचा एक ओरा असतो, तसं त्या मुलीच्या ओऱ्यामध्ये त्या प्रवेश करतात. प्रवेश केल्यानंतर काय होतं, ती ओळखायचं कसं, तिची खूण काय? त्याची खूण सर्वप्रथम ही आहे की त्या व्यक्तीच्या स्वप्नामध्ये पाणी यायला चालू होतं. पाण्यामध्ये मुली खेळताना दिसतात, स्त्रिया खेळताना दिसतात किंवा स्त्रियामधनं पाण्यामधनं एखादी स्त्री येताना दिसती तिला. त्यावेळेला ती लक्षात येण्यासारखी गोष्ट आहे की बाबा ह्या साती आसरांचा त्रास आहे. साती आसरांना maulya सुद्धा म्हटलं जातं. काही ठिकाणी maulya म्हणतात, काही ठिकाणी साती आसरा म्हणतात. तर ह्याचा परिणाम मानवी जीवनावर असा होतो की त्यांना अपेक्षा जी असते त्या साती आसरांना भोग नैवेद्य हे प्रत्येक देवतेला अपेक्षा आहे, कारण की त्यात त्यांना ऊर्जा बल प्रदान होत मिळत असतं. ज्यावेळेला ह्या साती आसरा एखाद्या मुलीला लागतात त्यावेळेला तिला स्वप्नामध्ये तर असे दृश्य चालू होतात, पाणी वगैरे सतत दिसणे वगैरे, आणि तिला संतती होताना प्रॉब्लेम येतो, तिला गर्भधारणा लवकर होत नाही. तर त्यावेळेला चेक करतात काही लोक, ग्रामीण भागामध्ये चेक केलं जातं. भगत लोक असतात, काही देवऋषी असतात, काही पोत्राज असतात, ते प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गावात असतात. त्यांच्या तिथे गेल्यानंतर ते तुम्हाला लगेच चेक करून सांगतात, कौल प्रसाद वगैरे लावून की कुठला त्रास आहे काय, त्यामध्ये तो मावल्याचा त्रास निघतो. तर मावल्यांचा त्रास झाल्यानंतर त्याचं निवारण करण्यासाठी काय केलं जातं, तर त्या मावल्यांच्या ज्या प्रिय वस्तू आहेत, प्रिय वस्तू म्हणजे त्या साती जणींना नैवेद्य, त्यांचा जो त्यांच्याबरोबर वादक काही ठिकाणी म्हसोबा म्हणतात, काही ठिकाणी त्याला गवळी म्हणतात. तर त्याला तो नैवेद्य, त्या साती जणींचा नैवेद्य, त्यांना वट्या, त्यांना गजरे, शृंगाराचं सामान, अगदी नेल पॉलिशपासून सुद्धा देण्याची प्रथा आहे. नेल पॉलिशपासून जेवढं लेडीज बांगड्या, काजळ, गजरे, वेणी, फणी जे काय असेल ते सगळ्या गोष्टी त्यांना दिल्या जातात. नैवेद्य दिला जातो. त्यांच्या नावाने दिवे लावले जातात. त्या एक मोठी परडी असते त्याच्यामध्ये साती जणींच्या सात नावाने दिवे, परत तो जो तबलजी त्याच्या नावाने एक सेपरेट दिवा मोठा, आणि ते सर्व घेऊन नाही का ते पाण्यामध्ये सोडलं जातं. त्या जी मुलगी तिच्यावरून उतरून ते पाण्यामध्ये, वाहत्या पाण्यामध्ये नेऊन तिथं सोडलं जातं किंवा नदीच्या काठावर नेऊन सोडलं जातं. प्रार्थना केली जाते की हे मावल्यांनो, इथं आम्ही तुमचं सर्व मानपान केलेलं आहे, तर तुम्ही ह्या मुलीला गर्भधारणा होऊ होऊ द्या, काय अडचण येऊन देऊ नका. तर मग होऊन जाते त्या मुलीला गर्भधारणा त्या माध्यमातून. पण ते लोक हे जे गोष्टी आहेत ह्या प्रत्यक्ष.